नमस्कार. काल वसईमध्ये जी मोठी चोरी झालेली त्या चोरीचं भांडाफोड म्हणजे चोरी करणाऱ्या महिलेला अटक करण्यात आलेलं आहे. ही चोरी भयानक आणि मोठी होती, कारण ही चोरीची किंमत होती एक करोड पंचावन्न लाख रुपये किमतीची ही चोरी होती. चोरी करणारे दुसरे कोण नसून चोरी करणारे महिला ही आपल्या नातेवाईक म्हणजे ज्या व्यक्तीला काल घरामध्ये धक्का मारून बाथरूममध्ये कोंडून त्या महिलेने एक करोड पंचावन्न लाख रुपयाचे सोनं, चांदी आणि इतर मौल्यवान वस्तू चोरी करून गेलेली, ह्या महिलेने शातीर दिमाग वापरून घरामध्ये घुसण्यासाठी पुरुषाचा वेश धारण केलेला. त्यांनी तोंडावरती दाढी, टोपी आणि एक रुमाल बांधून असं दाखवून दिलेलं की एक पुरुष घरात आलेला. परंतु ज्या वेळेला माणिकपूर पोलीस स्टेशन आणि क्राईम ब्रांच युनिट ह्यांनी जेव्हा ह्या संपूर्ण घटनेचा सीसीटीव्ही फुटेज, असंख्य सीसीटीव्ही फुटेज काढून जेव्हा चौकशी केली त्यावेळेला त्यांना असं दिसलं की हा पुरुष येथून घरातून निघतोय, परंतु रस्त्यामध्ये एके ठिकाणी त्यांनी एका झुडपामध्ये ओरिजिनल वेषांतर करून महिलेच्या वेशात येऊन तिने ते सर्व दोन्ही बॅग घेऊन वसई स्टेशनवरून गुजरातच्या दिशेने म्हणजे नवसारीसाठी ट्रेन पकडली. नवसारीला गेल्यानंतर येथे वसईतील सर्व पोलिसांनी आणि क्राईम ब्रांचने भरपूर मेहनत केल्यानंतर त्यांना असं जाणवलं की गुजरातच्या दिशेने चोर पळून गेलेले आहेत. नंतर रात्री क्राईम ब्रांचचे जे काही पोलीस कर्मचारी होते हे नवसारीला पोहोचले आणि नवसारीला जेव्हा त्यांना ह्या मुलीला पकडलं तेव्हा माहीत पडलं की ही मुलगी दुसरी कोण नसून ह्या ज्या वयस्कर माणसाला घरामध्ये डांबून ठेवलेलं होतं त्याची ही सुनबाईची बहीण म्हणजे मोठ्या मुलाची साळी असं बोललं जाते. ह्यांनी हा कसा क्राईम केला ह्याचा तपास आता चालू आहे. परंतु सर्व मुद्देमाल, संपूर्ण चोरलेला सर्व मुद्देमाल आता पोलिसांनी आपल्या कब्जात घेतलेला आहे आणि माणिकपूर पोलिसांना सुपूर्द केलेला आहे. आता पुढचा तपास माणिकपूर पोलीस करणार आहे. ह्या चोरीची घटना करणारी कोणी पुरुष नव्हता तर ही महिला होती आणि ह्या महिलेने कशा प्रकारे आपला सर्व हा प्लॅनिंग केलेला आणि कशा प्रकारे वसईतील ह्या घरामध्ये घुसून कसा चोरीला अंजाम दिला ह्याबद्दल क्राईम युनिटचे एसीपी साहेब काय सांगतायत ते आपण आता ऐकूया.
माणिकपूर पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये काल दिनांक अकरा आठ दोन हजार पंचवीस रोजी दोनशे अठ्ठ्याण्णव ऑब्लिक दोन हजार पंचवीस हा गुन्हा दाखल झाला होता. हा हाऊस रॉबरीचा गुन्हा आहे. या गुन्ह्यामध्ये एका सहासष्ट वर्ष वयाच्या वयोवृद्ध इसमास एका एका आरोपीने लुटले होते. त्याच्यामध्ये जवळपास दीड किलो सोनं म्हणजे एक कोटी पन्नास लाख रुपयाचा मुद्देमाल त्या एका पुरुषाने घरात घुसून त्यांना विचारले की मी बाहेरून नवीन आलेलो आहे आणि या ठिकाणी मला खोली पाहिजे आणि त्यासाठी मला मी तुम्ही मदत करा असं सांगितलं आणि पहिल्यांदा प्यायला पाणी मागितलं आणि नंतर वॉशरूमला जाण्याची विनंती केली. तर त्याने त्या इसमाने त्याला वॉशरूम दाखवलं आणि तो वॉशरूममध्ये गेल्यानंतर वयोवृद्ध इस्मास सांगितलं की तुमचं वॉशरूम जे आहे ते लिकेज आहे. त्यानंतर त्या पुरुषांनी वयोवृद्ध इसम त्या ठिकाणी वॉशरूम बघण्यास गेले असता त्या इस्माने सत्तावीस अठ्ठावीस वर्षाच्या त्याला त्या वॉशरूममध्ये कोंडून टाकले आणि कोंडून टाकल्यानंतर बाहेर येऊन एका शोकेसमध्ये ठेवलेल्या दोन बॅगा ज्याच्यामध्ये जवळपास एक कोटी पन्नास लाख रुपयाचा मुद्देमाल सोने आणि चांदी हा ठेवलेला होता, त्या दोन बॅगा घेतल्या आणि पसार झाला होता. पसार झाल्यानंतर त्यांनी माणिकपूरच्या जवळच वसई रेल्वे स्टेशनच्या आजूबाजूला एका झुडपामध्ये त्या बॅगा ठेवल्या आणि नंतर असं दिसलं की सीसीटीव्ही फुटेजमध्ये की तो एक एक महिला त्या ठिकाणी आली आणि त्या महिलेने ते त्या दोन्ही बॅगा घेतल्या आणि ती निघून गेली. आमच्या लोकांनी त्या पूर्ण परिसरामध्ये जे सीसीटीव्ही फुटेज होते ते चेक केले आणि त्यानंतर असं निष्पन्न झालं की हा जो इसम आहे तोच इसम ती महिला आहे. म्हणजे ह्या महिलेने पुरुषाचा वेश धारण करून घरामध्ये आली आणि चोरी केलेली होती. अतिशय गंभीर गुन्हा होता. वरिष्ठांनी या गुन्ह्याची गंभीर दखल घेतली होती, कारण या गुन्ह्यामध्ये त्या वयोवृद्ध इसमास काही इजा होण्याची देखील शक्यता होती, परंतु कर्म धर्म संयोगाने काही झालेलं नाही. नंतर त्या ज्या त्या ठिकाणचे सगळे सीसीटीव्ही फुटेज आणि इतर तांत्रिक तांत्रिक विश्लेषण याच्या आधारे आमच्या सेंट्रल युनिटचे पोलीस निरीक्षक अविराज कोराडे आणि त्यांच्या पथकाने परिश्रम घेतले आणि नवसारी या ठिकाणी जाऊन जी महिला आहे त्या महिलेला रात्री साडेतीनच्या आसपास ताब्यात घेतलं आणि त्यानंतर तिला विचारपूस केली असं त्यांनी सदरचा गुन्हा केल्याचं कबूल केलेलं आहे. या गुन्ह्यामध्ये विशेष असं आहे की या गुन्ह्यामध्ये आमच्या टीमने त्वरित रिस्पॉन्स केल्यामुळे ती चोरी करणारी महिला हिला आम्ही त्वरित ताब्यात घेऊ शकलो आणि सर्व मुद्देमाल जसाचे जसा जवळपास एक कोटी चोपन्न लाख रुपयाचे सोने चांदीचे दागिने हे आम्हाला इंटॅक्ट मिळालेले आहेत. आणि पुढील तपास आमची टी माणिकपूर पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जाधव हे करत आहेत आणि याच्यामध्ये अजून कुणाचा सहभाग आहे का हे ते तपास करत आहेत. आज ते रोजी तिला कोर्टासमोर हजर करण्यात येईल आणि त्याच्यानंतर तिची पीसी मागण्यात येईल. याच्यामध्ये असं आहे की ही जी महिला चोरी करणारी आहे ती ह्या सहासष्ट वर्ष वयाच्या इस्माची या मोठ्या सुनेची सख्खी बहीण आहे. कदाचित त्याच्यामध्ये दुसरे कोणाचा हस्तक्षेप असू शकतो, परंतु त्या ती घरातलीच असल्यामुळे, त्या नातेवाईकापैकीच असल्यामुळे तिला क्ल्यू मिळाला की हे वयोवृद्ध इसम घरात एकटेच आहेत, त्यामुळे ती त्यावेळेला पोचली आणि तिने हा डाव साधलेला आहे.
यामध्ये त्यांची ती बहीण जी आहे ती.
पण सामील आहे का किंवा तिचा नवरा वगैरे?
ती शक्यता नाकारता येत नाही. आतापर्यंत तरी तपासामध्ये असं काही निष्पन्न झालेलं नाही. आम्ही तिला इंट्रोगेट केलंय, परंतु परंतु हे पुढे जसा तपास जाईल त्याच्यावरून काही अजून तांत्रिक विश्लेषण असेल, जसं काही ती कोणाशी बोलली फोनवर किंवा काय, त्याच्यानं त्याच्यातून आम्हाला धागेदोरे मिळतील आणि कोणाचा अजून हे आहे का, सहभाग आहे का ते निष्पन्न होईल.
हिने जे वेषांतर वगैरे केलेलं आहे, हे कुठून तिने पाहिलं होतं का कुठे सिरियल?
शक्यता आहे कुठल्या तरी सिरियलमध्ये असणं असं बघण्याची शक्यता आहे, त्याच्यातूनच तिने तिला ही प्रेरणा सुचली असेल. कारण सीसीटीव्ही फुटेजमध्ये बघितल्यानंतर तिच्या हालचाली देखील पुरुषासारख्या वाटतात. दाढी आणि मिशा लावल्यानंतर आणि टोपी घातल्यानंतर सगळ्या हालचाली पुरुषासारख्या वाटतात.
तर चोरी कशासाठी केलं होतं?
चोरी शक्यता आहे, तिला काही कर्ज असू शकतं, काही गोष्टी आता त्या तपासाचा भाग आहे पुढील, तो माणिकपूर पोलीस स्टेशन करतील. पुरुष बनण्यासाठी तिने दाढी लावलेली आहे, मिशा लावलेल्या आहेत आणि टोपी घातलेली आहे आणि पुरुषांचे शर्ट घालून ती वावरत आहे आणि ती तिने आवाज पण पुरुषाचा काढलेला आहे त्या इस्माशी बोलताना. कारण आम्ही जो जेव्हा व्हिजिट केली स्पॉटला तेव्हा त्या जे फिर्यादी आहेत त्यांनी आम्हाला पुरुष आला म्हणूनच सांगितलं, त्यांना असं काही संशय आला नाही तिच्या बाबतीत. ती त्याची नातेवाईक असताना देखील तिला तिच्याबद्दल त्यांना काही संशय आलेला नाही, इतकं तिने ते व्यवस्थित वेषांतर केलेलं आहे.
तर यांनी कुठून ते खरेदी केली असणार हे सगळं?
हे आता ते गुजरातमधूनच कुठून खरेदी केलं असणार हे सगळे तपासामध्ये निष्पन्न होईल. आता ते
तर लोकांना काय आवाहन करणार तुम्ही?
कुठल्याही नातेवाईकावर देखील काही विश्वास ठेवू नका आणि घरात इतकं मोठं सोनं ठेवण्याची आवश्यकता नव्हती, त्यांना लॉकरचा किंवा इतर गोष्टींचा पर्याय उपलब्ध होता, ते त्याचा वापर करू शकले असते. कारण आणि घरात पुरुषा वयोवृद्ध इस्माला एकट्याला सोडून जाणं हे देखील घातक आहे. हे याच्यातून लोकांना मी सांगू इच्छितो की घरात आपल्या मोठ्या माणसांना ठेव वयोवृद्ध इस्मांना ठेवताना काळजी घ्यावी.
तर आपण सर्व आता ऐकलेलंच आहे. एसीपी साहेबाचं देखील म्हणणं आहे की घरामध्ये तुम्ही कोणतीही मौल्यवान वस्तू ठेवू नका. ठेवायचीच असेल तर त्यासाठी योग्य अशी खबरदारी घ्या किंवा बँकेच्या लॉकरमध्ये ठेवा. आणि घरामध्ये एखादा वयस्कर माणूस असेल तर त्यांना एकट्याला सोडून तुम्ही कुठेही जाताना त्याच्यासोबत कोणाला तरी ठेवल्याने बरं होईल. कारण एखादा वयस्कर माणूस घरात असणे आणि त्याच घरामध्ये मौल्यवान वस्तू आणि पैसे दागिने असणे ह्यामुळे त्यांच्या जीवाला देखील धोका होऊ शकतो. वसई लाईव्ह न्यूजसाठी दिलीप दाबरेसह अब्दुल कलाम, नमस्कार.